बोर्डाने बारावी टॉपर मार्कशीट जाहीर केली आहे. माध्यमिक शिक्षण परिषदेने यू पी बोर्ड इंटरमिडिएट आणि हायस्कूलचे निकाल जाहीर केले आहेत. प्रयागराजच्या मेहक जयस्वालने बारावीत अव्वल स्थान पटकावले आहे. श्री राम यादव इंटर कॉलेजची विद्यार्थिनी आहे. तर जालौनचा यश प्रताप सिंग दहावीच्या स्थानावर आहे. त्याला सत्त्याण्णव पॉईंट त्र्याऐंशी गुण मिळाले. यावेळी दहावीत नव्वद पॉईंट अकरा टक्के विद्यार्थी उत्तीर्ण झाले. बारावीत एक्क्याऐंशी पॉईंट पंधरा टक्के विद्यार्थी उत्तीर्ण झाले. यू पी बोर्ड बारावीचा निकाल. बारावी टॉपर महक जयस्वालची मार्कशीट आणि नंबर पाहून तुम्हाला धक्का बसेल. यू पी बोर्डने बारावीचा टॉपर मार्कशीट जाहीर केली आहे. प्रयागराजच्या महक जयस्वालने बारावीत अव्वल स्थान पटकावले आहे. उत्तर प्रदेश माध्यमिक शिक्षण परिषदेने U P M S P U P board intermediate हायस्कूलचे निकाल जाहीर केले आहेत. हा निकाल बारावी उत्तर प्रदेशचा लागला आहे.